समीर पुन्हा प्रथमकडे पाहून म्हणतो, मी वाट पाहतोय भाऊ तुम्ही सांगण्याची. यावर प्रथम इकडे तिकडे पाहत म्हणतो, तू कोणत्या गोष्टीबद्दल बोलतो आहेस? मला काहीच समजत नाही. सॉरी, पण मला एक महत्त्वाचं काम आहे, मी निघतो. असं म्हणत तो निघायला लागतो. तेवढ्यात समीर थोडा रागाने म्हणतो, मला लहान भाऊ मानता की नाही, की फक्त तोंडावर म्हणता की मी तुझा लहान भाऊ आहे? हे ऐकून प्रथमचे पाय थांबतात आणि तो पुन्हा समीरकडे वळतो. समीर थोडा पुढे येऊन प्रथम समोर येतो आणि म्हणतो, बोला ना भाऊ, खरंच मला लहान भाऊ मानता ना, की सगळं फक्त दाखवण्यासाठी आहे? यावर राघव समीरवर थोडा रागाने म्हणतो, तुझं डोकं ठिकाणावर आहे का? काय बोलतोस तू समीर? हे ऐकून समीर राघवकडे पाहतो आणि म्हणतो, मी जे बोलतोय ते खरंच बोलतोय भाऊ. मग तो प्रथमकडे वळतो, सत्य हेच आहे की त्यांनी कधीच मला आपला भाऊ मानलंच नाही. हे ऐकून प्रथमच्या डोळ्यात अश्रू येतात. तो स्वतःला सावरतो आणि समीरजवळ येतो. प्रेमाने म्हणतो, नाही रे भाऊ, असं नाही आहे. लहानपणापासून मी तुला माझा लहान भाऊ मानलाय आणि नेहमी मानत राहीन. हे ऐकून समीर थोडा अजून जवळ येतो आणि प्रथमच्या डोळ्यात पाहत म्हणतो, जर खरंच तसं असेल तर मग मला इतकाही हक्क नाही का की तुझं दुःख मी वाटून घेऊ शकेल? ते दुःख ज्याला तू लपवायचा प्रयत्न करतो आहेस त्याचा शेवट मी करू शकेल? काय वाटलं तुला? तू काहीच सांगणार नाहीस तर मला काहीच समजणार नाही. असं म्हणत समीर एक हलकं स्मित करत पुन्हा म्हणतो, मी लहान भाऊ आहे पण मूर्ख नाही, सगळं समजतो. तुझ्या हसऱ्या चेहऱ्यामागचं दुःखसुद्धा मी ओळखतो. असं म्हणत समीरचा गळा भरून येतो. तो एक क्षण थांबतो आणि स्वतःला सावरायचा प्रयत्न करतो. तेवढ्यात मंडपात उभा असलेला राघव त्याला तसंच पाहून त्याच्याजवळ येतो आणि त्याच्या खांद्यावर हलकं हात ठेवतो. ते पाहून समीर प्रथमकडे एक नजर टाकतो आणि राघवला म्हणतो, भाऊ, तुम्हाला माहिती आहे का प्रथम भाऊ माझ्यासाठी काय करायला चालले होते? माझं लग्न त्या मुलीशी लावत होते जिच्याशी. असं म्हणत समीर पुन्हा थोडा थांबतो आणि अश्रू भरल्या डोळ्यांनी प्रथमकडे पाहतो आणि म्हणतो, नाही भाऊ, जे दुःख मी सहन केलंय ते मी तुम्हाला सहन करू देणार नाही. हृदय तुटण्याच्या वेदना काय असतात हे मी जाणतो, पण ही चूक मी तुम्हाला करू देणार नाही. असं म्हणत समीर आपल्या आईकडे पाहतो, जी गोंधळलेल्या नजरेने त्याच्याकडेच पाहत असते. तो तिच्या जवळ जाऊन म्हणतो, मला माहिती आहे आई, तुमच्या मनात खूप प्रश्न असतील ज्याची उत्तरं तुम्हाला माझ्याकडून हवी आहेत, पण या क्षणी मी ती देऊ शकत नाही. असं म्हणत समीर दोन्ही हात कानांवर ठेवतो. ते पाहून सरिताजी घाबरून म्हणतात, हे काय चाललंय बेटा तुझं? समीर तसाच राहून म्हणतो, सॉरी आई, पण जे मी करायला चाललो आहे त्यासाठी मी आधीच तुमची माफी मागतो. जर तुमचा मुलगा चुकीचा निघाला तर त्याला माफ करा.
हे ऐकून सरिताजी त्याचे हात खाली घेत हलक्याने म्हणतात, मला माझ्या मुलावर पूर्ण विश्वास आहे, तो कधीच काही चुकीचं करणार नाही. असं म्हणत सरिताजी डोळे मिटतात आणि समीर एकदम त्यांच्या गळ्यात पडतो. नंतर तो त्यांच्यापासून थोडा बाजूला होतो आणि पुन्हा प्रथम समोर येऊन उभा राहतो. तो माहिरा आणि मन्नत यांच्यात झालेली गोष्ट आठवून प्रथमकडे पाहत म्हणतो, तुम्हाला माहिती आहे का भाऊ, मी माहिराजींशी लग्न का करायचं ठरवलं होतं? कारण मला वाटायचं की ती पण मला पसंत करते, पण मी चुकत होतो. खरं तर तिने हे लग्न तिच्या फॅमिलीसाठी केलं होतं, माझ्यासाठी नव्हे. माझं आणि तिचं लग्न ठरलं त्या दिवशी मी पाहिलं होतं. असं म्हणत समीर अविनाश आणि शिखाजींना पाहतो आणि पुन्हा म्हणतो, त्या दिवशी शिखा आई आणि अविनाशजी किती खुश होते. त्यांच्या चेहऱ्यावरची चमक त्यांच्या आनंदाची साक्ष देत होती. तो पुन्हा प्रथमकडे पाहतो आणि माहिराचा विचार करत म्हणतो, आणि माहिराजी, तिच्याबद्दल काय बोलावं, कमाल आहे ती मुलगी. आपल्या लोकांच्या आनंदासाठी स्वतःच्या प्रेमाचीही कुर्बानी दिली. एकदाही विचार नाही केला की या लग्नानंतर तीही आनंदी राहणार नाही आणि मीही नाही. कारण जेव्हा हृदय दुसऱ्यावर असतं तेव्हा आपण कुणाशीही लग्न केलं तरी त्याच्यावर प्रेम कधीच होऊ शकत नाही. असं म्हणत समीर शांत होतो आणि नुसताच प्रथमकडे पाहत राहतो. आता हॉलमध्ये उभा प्रत्येकजण समीरकडेच पाहत असतो. तेवढ्यात प्रथम एक क्षण अश्रूंमधून हसत म्हणतो, काय फरक पडतो की माझ्या मनात माहिरासाठी काय आहे? माझ्यासाठी तुझं सुख सगळ्यात मोठं आहे. मला आनंद आहे की तुझं माहिराशी लग्न झालं. आता तू तिला कायम आनंदी ठेव. खूप प्रेम. त्याच्या बोलत असतानाच समीर मध्येच थोड्याशा मिश्किल हसत म्हणतो, तुम्हाला खरंच वाटतं का की माझं माहिराजींशी लग्न झालंय? हे ऐकताच प्रथमसह सगळेच आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहायला लागतात. मन्नतच्या ओठांवर मात्र एक हलकीशी स्मित रेषा दिसते. तेवढ्यात समीर नितळपणे म्हणतो, भाऊ, तुम्ही इतके समजदार असूनही असं नासमंजसपणाचं वागणं करत स्वतःलाच माझ्यापासून दूर करताय. आता विचार करा, जेव्हा माहिराजी तुमचं प्रेम आहे तर मग मी तिच्याशी लग्न कसं करू शकतो? असं म्हणत समीर प्रथमकडे पाहत राहतो, जो अजूनही धक्क्यातून बाहेर आलेला नसतो. तेवढ्यात समीर मिश्किलपणे म्हणतो, आता माहिरा माझी वाईफ नाही वहिनी बनेल, कारण माझी वाईफ तर कोणीतरी दुसरीच बनली आहे. असं म्हणत समीर प्रथमकडे पाहत हलक्याने डोळा मारतो आणि हसतो. हे ऐकून सगळे आणखीनच चकित होतात. सगळेजण गोंधळलेल्या नजरेने समीरकडे पाहत होते आणि समीर मात्र त्यांच्या गोंधळलेल्या चेहऱ्याकडे पाहून फक्त मंदसं हसत होता. तेवढ्यात शिखाजी समीरजवळ येऊन म्हणाल्या, बेटा हे तुम्ही काय बोलताय? समीर हळूच हसत शिखाजींकडे पाहून म्हणाला, माफ करा आई, पण मी माहिराजीशी लग्न करूच शकत नव्हतो. खरं तर मी त्यांच्याशी लग्न केलंच नाही. मग प्रथमकडे पाहून म्हणतो, भाऊ तुमची माहिरा तिथे आहे. असं म्हणत समीर जिन्याकडे पाहून जोरात आवाज देतो.
माहिराजी खाली या. हे ऐकून सगळ्यांच्या नजरांचा रोख जिन्याकडे वळतो. वर पिलरजवळ उभी असलेली माहिरा समीरचा आवाज ऐकताच पटापट आपले अश्रू पुसते आणि खाली यायला लागते. जिन्यावरून माहिराला खाली येताना पाहून सगळेच थक्क होतात आणि सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न उमटतो, जर माहिरा इथे आहे तर मग समीरचे लग्न कोणाशी झालं? तेवढ्यात माहिरा समीरजवळ येऊन उभी राहते. हे पाहून प्रवीणजी समीरला विचारतात, बेटा जर तू माहिराशी लग्न केलं नाही तर मग कुणाशी केलं? समीर तसाच मंद हसत म्हणतो, Just wait and watch dad, फक्त 2 मिनिट, आत्ता कळेल मी कुणाशी लग्न केलंय. आधी एक अपूर्ण काम पूर्ण करू द्या. असं म्हणत समीर माहिराचा हात धरून तिला प्रथम समोर उभं करतो. माहिराची नजर प्रथमशी जशी भिडते तसा तिचा गळा भरून येतो. अश्रू ओघळून गालांवरून साचतात. हे पाहून प्रथमच्या हाताची मूठ रागाने घट्ट होते. तेवढ्यात समीर प्रथमला म्हणतो, भाऊ आता सगळ्यांना सांगा की तुम्ही माहिराजींवर प्रेम करता. हे ऐकताच प्रथम एक क्षण माहिराकडे पाहतो आणि नजर फिरवून समीरकडे बघतो. तुला काही गैरसमज झालाय, मी माहिराजींवर प्रेम असं काही नाही समीर, तू. समीर मध्येच थोडा नाराजीने म्हणतो, बस करा भाऊ, आणि किती वेळा तुमचं प्रेम लपवत राहणार? का स्वीकारत नाही की तुम्ही माहिराजींवर प्रेम करता? हे ऐकून प्रथम नजर चुकवतो आणि म्हणतो, जे आहेच नाही ते मी कसं मानू? प्रथमचं हे उत्तर ऐकून माहिराचे अश्रू जोरात वाहू लागतात. ती सतत प्रथमकडे पाहत राहते आणि मग त्याच्यासमोर हळुवारपणे म्हणते, बरं झालं तुम्ही आजच स्पष्ट सांगितलं की तुम्हाला माझ्याशी प्रेम नाही. एकतर्फी का असेना पण आपल्यात प्रेम होतं. आज तुम्ही ते संपवलं. कदाचित तुम्ही कधीच माझ्यावर प्रेम केलंच नाही प्रथमजी. असं म्हणत माहिरा नीरव अश्रूंमध्ये रडते. हे पाहून शिखाजींच्या डोळ्यातही पाणी येतं. तेवढ्यात माहिरा स्वतःला सावरत पुन्हा म्हणते, तुम्ही प्रेम केलं की नाही माहीत नाही, पण मी मात्र तुमच्यावर खूप प्रेम करत होते प्रथमजी, आणि नेहमी करत राहीन. माहिरा त्याच्याकडे पाहत म्हणाली, I love you प्रथमजी, खूप प्रेम करते तुमच्यावर. ऐकलत का? खूप प्रेम करते. असं म्हणताच ती अचानक मागे सरकत जोरात ओरडली आणि दुःखाने गुडघ्यावर खाली कोसळली. दोन्ही हाताने चेहरा झाकत रडू लागली. हॉलमध्ये उभे असलेले सगळे लोक हे पाहून भावूक झाले. अनेकांच्या डोळ्यात अश्रू तरळले. मन्नत जी तिच्या जवळच उभी होती तिने पटापट स्वतःचे अश्रू पुसले आणि तडक माहिराकडे जाऊन तिला खांद्याने धरून उभी केली. मग तिने रागाने प्रथमकडे कटाक्ष टाकला आणि माहिराला घेऊन सोफ्यावर बसवले. तेव्हाच निखिल आणि निर्भय देखील तिच्या जवळ आले आणि तिला शांत होण्यास सांगू लागले. माहिराचा श्वास वेगाने चालला होता. चेहरा पूर्णपणे लाल झाला होता. गालांवर अजूनही अश्रू स्पष्ट दिसत होते. हे पाहून प्रथम माहिराकडे जाण्यास लागतो, पण समीर मध्येच रागाने हात आडवा करत म्हणतो, जेव्हा प्रेमच नाही तर कोणत्या हक्काने तिच्या जवळ जाताय? हे ऐकताच प्रथमच्या डोळ्यात पाणी तरळलं आणि तो तसाच माहिराकडे पाहत राहिला.
मिहूची तब्येत आता बिघडू लागली होती. मन्नत निर्भयला पाणी आणायला सांगते आणि तो पटकन स्वयंपाकघरात जाऊन एक ग्लास पाणी घेऊन येतो. मन्नत त्याच्या शेजारी बसून माहिराला हळूवार पाणी पाजते. पाणी प्यायल्यावर माहिरा थोडी शांत होते आणि एकदम मन्नतच्या मिठीत पडून हळूहळू हुंदके देत रडू लागते. समीर प्रथमकडे पाहत म्हणतो, माहिराजींच्या या अवस्थेला तुम्ही जबाबदार आहात भाऊ. काय एवढं त्रास देता त्यांना? का नाही मान्य करत की तुम्हालाही त्यांच्यावर प्रेम आहे? का स्वतःलाही आणि त्यांनाही यातना देता ज्याने तुम्हालाही त्रास होतोय? हे बोलताना समीरच्या डोळ्यातही पाणी येतं, पण प्रथम मात्र न थकता माहिराकडे पाहत राहतो. तेवढ्यात राघव, जो बराच वेळ राग संयमाने धरून बसला होता, तो आता प्रथम समोर येऊन रागाने म्हणतो, तुला काय वाटतं स्वतःबद्दल? जे मनात येईल तेच करशील? आता बस झालं. आता इथे तेच होईल जे मी ठरवेल. तुला आत्ताच्या आत्ता माहिराशी लग्न करावंच लागेल आणि जर केलं नाहीस तर. हे ऐकून प्रथम भानावर येतो आणि राघवकडे पाहत शांतपणे विचारतो, नाहीतर काय? राघव अजूनही रागात म्हणतो, तर समजून घे, आजपासून मी तुझ्यासाठी याआधी तो वाक्य पूर्ण करू शकेल. प्रथम पुढे येतो आणि रागाने त्याच्या शेरवानीची कॉलर पकडतो. हिंमत कशी झाली तुझी माझ्या मित्रासाठी असं बोलायची? त्याच्यासाठी मी एक शब्दही सहन करणार नाही. त्याचे शब्द अर्धवटच राहतात, कारण त्याला जाणवतं की तो रागात राघवची कॉलर पकडली आहे. तो लगेच स्वतःला सावरतो, राघवला सोडून दोन पावलं मागे सरकतो. तेवढ्यात सरिताजी प्रथमच्या जवळ येतात आणि त्याच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवत म्हणतात, प्रथम बेटा, जेव्हा तुला माहिरावर प्रेम आहे तर मग तिला का नाही मान्य करत? हे ऐकून प्रथम भरल्या डोळ्यांनी सरिता काकूंना पाहत राहिला आणि पुढच्या क्षणी त्याच्या गालावरून अश्रू लोटत येऊन थांबले. हे पाहून सरिता काकू नकारार्थी मान हलवत त्याचे अश्रू पुसतात आणि प्रेमाने त्याच्या कपाळावर एक प्रेमळ चुंबन घेत म्हणतात, तुम्ही हेच विचार करताय ना की तुम्ही माहिराशी लग्न केलं तर आम्हाला काय वाटेल? हे ऐकून प्रथम तसाच अश्रुभऱ्या डोळ्यांनी त्यांच्याकडे पाहत राहतो. तेव्हा सरिता काकू एक नजर माहिराकडे टाकतात आणि मग प्रथमकडे पाहत म्हणतात, तुला सांगते बेटा, तुझं माहिराशी लग्न झालं तर आम्हाला आज सगळ्यात जास्त आनंद होईल. जसं राघव आणि समीर माझ्यासाठी आहेत तसाच तूही आमचा मुलगा आहेस. आणि मग पुढच्या क्षणी हसत म्हणतात, आणि मग तुला काय वाटतं, आम्हाला फायदाच होईल ना? दोन सुनबायांसोबत आम्हाला तिसरी सुनबाईही मिळेल. असं म्हणत सरिता काकू समोर मंडपाकडे पाहतात आणि मग समीरकडे पाहून प्रथमकडे वळून म्हणतात, अजून आम्ही आमच्या लहान सुनबाईचे तोंडही पाहिलं नाहीये. ती कोण आहे, कुठून आली आहे काहीच माहिती नाही, पण इतकं नक्की सांगू शकते की ती लाखात एक असेल. आणि आता समीरचं लग्न झालंच आहे, तर तुला माहिराशी लग्न करण्यात काय अडचण आहे, जेव्हा तुम्हा दोघांनाही एकमेकांवर प्रेम आहे? हे ऐकून प्रथम हलकासा रडत म्हणतो, पण माझ्यामुळे शिखा मम्मी आणि अविनाश भैयाचं समाधान नष्ट झालं. मला माहीत आहे की ते या नात्याने खूप खुश होते, पण माझ्यामुळे. शिखाजी मध्येच थांबत रागाने म्हणतात, तुमच्यामुळे काय? शिखाजी प्रथम समोर येऊन पुन्हा म्हणतात, तुमच्यामुळे काहीही झालं नाही. असं म्हणत त्या नजर फिरवून माहिराकडे पाहतात आणि तिला त्रासात पाहून भरल्या गळ्याने म्हणतात, आज जे काही झालं त्याला आम्हीच जबाबदार आहोत. आम्हीच आमच्या मुलीचं खरं सुख ओळखू शकलो नाही. कधी विचारलंच तरी नाही की तिला काय हवं आहे. असं म्हणताना शिखाजींच्या डोळ्यात पाणी येतं. अविनाश त्यांच्या जवळ येऊन त्यांना घट्ट मिठी मारतो आणि शिखाजी हलक्याने हुंदका देत म्हणतात, पाहिलंस ना अवी, आज आपली मिहू आपल्यासाठी इतकी मोठी झाली की तिने आपल्या आनंदासाठी स्वतःच्या आनंदाची आहुती द्यायचं ठरवलं होतं. हे ऐकून अविनाश शिखाजीला स्वतःपासून दूर करतो आणि माहिराकडे पाहून म्हणतो, आता असं काही होणार नाही मम्मी, कारण मी ते होऊ देणारच नाही. असं म्हणत तो प्रथमकडे पाहून माहिराकडे जातो आणि रागाने म्हणतो, मी इतका परका झाला आहे का की आपल्याच भावाला सांगणंही तुला गरज वाटली नाही की तुझं खरं सुख कशात आहे? पण ठीक आहे, आता जे मला योग्य वाटेल ते मी करेन. असं म्हणत तो मन्नतकडे एक नजर टाकतो आणि मग पुढच्या क्षणी माहिराचा हात पकडून तिला प्रथम समोर आणून उभं करतो आणि रागाने म्हणतो, आता जर तू म्हणालास की तुला माझ्या मिहूवर प्रेम नाही तर मला माझ्या आईची शपथ आहे, मी या क्षणीच तिचं लग्न इथेच कोणत्याही एका मुलासोबत लावून देईन. मग तो तिला प्रेम करो का नाही ते बघणार नाही. हे ऐकून प्रथम आपली नजर खाली घालतो. हे पाहून अविनाश कठोर स्वरात म्हणतो, नजर खाली घातल्याने सत्य बदलत नाही. मग का? अविनाश काही पुढे बोलतोय तोच प्रथम अचानक त्याच्या गळ्यात पडून रडत म्हणतो, माफ करा मला, मी तुमच्या आणि आंटीजीच्या आनंदात अडथळा यावा असं मला कधीच वाटलं नव्हतं, म्हणूनच मी. अविनाश त्याला स्वतःपासून अलग करतो आणि म्हणतो, म्हणून तू शांत राहिलास, पण जर आज हे लग्न झालं असतं तर मी तुला कधीच माफ केलं नसतं प्रथम. प्रथम काहीच बोलत नाही, तसाच शांत उभा राहतो. यावर अविनाश त्याचा हात पकडतो आणि माहिराच्या हातात ठेवतो आणि हसत म्हणतो, तर दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे. हे ऐकून सगळे लोक डोळ्यात पाणी येऊन हसायला लागतात. मन्नतच्या डोळ्यांतून आनंदाश्रू वाहतात. ती पटकन जाऊन शिखाजींच्या गळ्यात पडते. तिथेच प्रथम आणि माहिरा एकमेकांकडे भरल्या डोळ्यांनी पाहत असतात. अविनाश थोडी शरारत करत माहिराला थोडा ढकलतो आणि माहिरा थेट प्रथमच्या छातीत जाऊन भिडते. प्रथमचे हात हवेतच राहतात आणि तो आश्चर्याने अविनाशकडे पाहतो. यावर अविनाश डोळ्यांनी इशारा करतो. हे पाहून प्रथम हसत माहिराला घट्ट मिठी मारतो. थोड्या वेळाने ते दोघं एकमेकांपासून अलग होतात. तेव्हा राघव समीरकडे पाहून हसत म्हणतो, हे सगळं तर क्लिअर झालं, आता हे तरी सांग, तुझं लग्न कुणाशी झालंय? कोण आहे ती जी तुझ्यासारख्या गाढवाला सहन करू शकते? राघव हसत म्हणतो. तर समीर त्याच्याकडे रागाने पाहतो. राघव प्रेमाने म्हणतो, अरे मजाक करत होतो रे, तू तर माझा सगळ्यात लाडका भाऊ आहेस. चल आता उशीर नको, सांग लवकर, तू कुणाशी लग्न केलंय? हे ऐकून समीरच्या ओठांवर मिश्किल हास्य उमटतं. तो लग्न मंडपाकडे जातो आणि एका मुलीचा हात पकडून तिला प्रथम समोर उभं करतो. मग सर्वांना एक नजर पाहतो आणि आपले दोन्ही कान पकडून समोर उभ्या असलेल्या प्रथमकडे पाहून निरागसपणे म्हणतो, सॉरी भाऊ, तुझी परवानगी न घेता मी, असे म्हणत समीर थांबतो. त्याला पुढे सांगण्याची हिंमत होत नाही. हे पाहून प्रथम काहीतरी अंदाज करतो आणि समीरचे हात खाली करत त्याच्याकडे पाहून विचारतो, माझ्या परवानगीशिवाय काय? मला काही समजत नाहीये, नीट सांग काय चाललंय. समीर थोडा घाबरत म्हणतो, मी म्हणजे मी तुझ्या, प्रथम मध्येच म्हणतो, हो बोल, माझ्या काय? समीर एक खोल श्वास घेतो आणि मुलीच्या चेहऱ्यावरचा पदर उचलून एकदम म्हणतो, मी तुझ्या बहिणीशी लग्न केलंय. समोर कृषा वधूच्या पोशाखात उभी आहे हे पाहून प्रथमसह सगळेच चकित होतात. तर दुसरीकडे निर्भय, निखिल आणि मन्नत मिश्किलपणे असतात. सगळ्यांचे लक्ष कृषाकडे जातं, जी आपला चेहरा खाली झुकवून उभी असते. किंवा असं म्हणता येईल की तिची कुणालाही पाहण्याची हिंमत होत नाही, अगदी प्रथमलाही नाही. तेवढ्यात प्रथम तिच्याजवळ येतो. हे पाहून कृषा घाबरून डोळे बंद करत मनात म्हणते, प्लीज भाऊ रागावू नकोस, मी तुला सांगणारच होते. तेवढ्यात प्रथम अचानक म्हणतो, तर मग सांगितलं का नाही? हे ऐकून कृषा डोळे उघडते आणि चकित होऊन प्रथमकडे पाहते. प्रथम तिच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवत म्हणतो, पागल, मला लपवण्याची काय गरज होती? एकदा सांगून तर बघितलं असतंस. प्रथमचं बोलणं ऐकून समीर हळूच कुजबुजतो, हो सांगितलं असतं तर काय झालं असतं? जणू हे तिला तिचं प्रेम मिळवूनच देणार होते. स्वतः तर महान बनायचे म्हणून आपल्या प्रेमाचा बळी देऊन बसले होते. अगदी त्यांच्याच आवाजात, एकदा मला सांगून तर बघितलं असतं. प्रथम हळूच हसतो आणि डोळे झाकतो. हे पाहून कृषा लगेच त्याच्या गळ्यात जाऊन बिलगते. तेवढ्यात राघव समीरला विचारतो, समीर मला एक सांग, तू तर कृषावर प्रेम करत नव्हतास, मग तिच्याशी लग्न का केलंस? समीर कृषाकडे पाहत म्हणतो, प्रेम नव्हतं, पण हिने मला प्रेम करायला भाग पाडलं. राघव गोंधळून म्हणतो, म्हणजे? समीर खोल श्वास घेत सांगायला लागतो, संगीतच्या दिवशी जेव्हा मी कृषाच्या डोळ्यात अश्रू पाहिले तेव्हा माझ्या मनात एक विचित्र अस्वस्थता निर्माण झाली. असं वाटलं की जणू शरीराच्या कुठल्या तरी भागाला दुखापत झाली आहे आणि मी ती दुर्लक्षित करतोय. मग मी कृषाला विचारलं तर तिने सहजपणे खोटं सांगितलं की तिला डोळ्यांची काहीतरी समस्या आहे. मी मान्यही केलं. पण जेव्हा प्रथम भैयाला विचारलं तेव्हा त्याने सांगितलं की कृषाला काहीच त्रास नाही. समीर एक क्षण थांबून कृषाकडे पाहतो आणि पुन्हा म्हणतो, त्याच्यानंतर एक दिवस कृषा माझ्यासाठी आणलेलं गिफ्ट घरी विसरली होती. तेव्हा मी स्वतःच्या कानांनी सगळं ऐकलं आणि रेकॉर्डही केलं, कारण मला माहिती होतं कृषा हे कधीच कबूल करणार नाही. आणि मग हे सगळं समजल्यावर मला असं जाणवलं की जेव्हा भाऊ स्वतःच्या प्रेमाचा त्याग करू शकतो तेव्हा बहिणीनेही तसं का करू नये? विशेषतः जेव्हा तिला कळालं होतं की मी माहिराजींना पसंत करतो आणि त्यांच्याशी लग्न करायचं ठरवलं आहे.
समीर पुन्हा थोडा थांबतो आणि कृशाजवळ येऊन भरलेल्या गळ्याने म्हणतो, माझ्या आनंदासाठी तू मला सोडायला तयार झालीस. सांगितलं तर दूर, तू कधी मला जाणवही दिलं नाहीस की तू लहानपणापासूनच मला प्रेम करतेस. फक्त या भीतीने की मी कदाचित आपल्या मैत्रीचंही मूल्य न ठेवता तुझ्यापासून तुटून जाईन. कारण प्रेमावरचा माझा विश्वास तर आधीच संपलेला होता जेव्हा त्या मुलीनं. हे ऐकून समीरच्या डोळ्यात पाणी आलं आणि ते पाहून कृशाच्या डोळ्यातही नमी दाटली. तेवढ्यात समीर स्वतःला सावरत सगळ्यांकडे पाहत पुन्हा बोलला, पण खरी वेदना तर तेव्हा झाली जेव्हा मला कृशाचं खरं प्रेम समजलं नाही. ती माझ्या आनंदासाठी स्वतःचा त्रास सहन करत राहिली आणि एक शब्दही बोलली नाही. तेव्हा मला तिचं दुःख समजायला लागलं. जेव्हा मला प्रेमात धोका मिळाला आणि मी प्रेमावर विश्वास ठेवणं सोडलं. वाटलं कोणीही कोणावर खरं प्रेम करूच शकत नाही. पण कृशाच्या बोललेल्या प्रत्येक गोष्टींनी मला विचार करायला लावलं की माझ्यासारख्या मूर्ख मुलावर ती कशी प्रेम करू शकते, जी तिच्या लहानपणाच्या प्रेमालाही ओळखू शकला नाही. हे सांगताना समीरच्या चेहऱ्यावर वेदनेची एक लहर उमटून गेली. त्याने सभागृहात नजर फिरवली आणि सगळ्यांच्या डोळ्यात पाणी पाहून तो हसला. तेवढ्यात रिया पुढे येऊन विचारते, मग पुढे काय झालं सर? समीर हसत म्हणाला, मग काय व्हायचं होतं? जेव्हा समजलं तेव्हा एक क्षणही न घालवता मी माझ्या प्रेमाला आपल्या कुशीत घेतलं आणि आपल्या हृदयात सामावून घेतलं. त्यानंतर तिचं रडणं सिस्कॅनमध्ये बदललं, जे माझ्या वेदनेचं कारण होतं. असं म्हणत समीर शांत झाला आणि सगळ्यांकडे पाहत राहिला. सगळेही त्याच्याकडे पाहत होते. तेवढ्यात समीर हसत मिश्किलपणे म्हणाला, सॉरी, पण यानंतर काय झालं ते मी सगळ्यांना नाही सांगू शकत, कारण ती एक अशी व्यक्ती आहे की मी बोलायला लागलो तर माझी बायको लाजून जाईल. हे बोलून त्याचं लक्ष कृशाकडे गेलं, जी निरागसतेने लाजत चेहरा खाली घालते. हे पाहून समीर पुन्हा मिश्किलपणे म्हणतो, एकतर आधीच इतकी गोड आहे, त्यात लाजणं म्हणजे. तो छातीवर हात ठेवून म्हणतो, उफ, जीव घेणं आहे. हे ऐकून सगळे हळूच हसतात आणि बिचारी कृशा अजूनच लाजून जाते. गाल लाल होतात. हे पाहून समीर मुद्दामच कृशाला चिडवत म्हणतो, अरे समजून घ्या ना, मी अजून काही सांगितलं तर माझ्या बायकोची अवस्था नाजूक होईल आणि मग लाजून जी नजर खाली घालेल ती वेगळीच. आता अशा परिस्थितीत मी काही उलटसुलट बोललो तर तुम्हीच मला बेशरम म्हणाल आणि ते तर तुम्हाला माहीतच आहे. असं म्हणत समीर थोडा थांबतो आणि सगळ्यांकडे बघतो, जे त्याच्याकडे आश्चर्याने बघत असतात. ते पाहून समीर पुन्हा मिश्किलपणे म्हणतो, माझा अर्थ असा की जेव्हा तुमचं प्रेमही लाजत असेल तेव्हा तिचा गोंडस चेहरा गुलाबी होऊन जातो आणि अशा वेळी स्वतःला आवरून ठेवणं अवघड होतं. वाटतं तिला प्रेमाने हळूच चुंबन द्यावं आणि त्या स्पर्शाने ती तुमच्या छातीशी बिलगते, आपल्या श्वासांना शांत करत आपल्या हातांनी तुम्हाला घट्ट मिठीत घेते. तेव्हा वाटतं की तिला असंच आयुष्यभर आपल्या कुशीत ठेवावं. असं म्हणत समीर आता शांत होतो आणि अचानक त्याच्या चेहऱ्यावरचे भाव बदलतात.
वेदना उमटते आणि तो कृशाकडे जाऊन तिच्याकडे नजरेने एकटक बघत राहतो. त्याच्या डोळ्यात अश्रू जमा होतात. ते पाहून कृशासुद्धा घाबरून समीरकडे पाहते. समीर अश्रू ढाळत म्हणतो, मला माहीतच नव्हतं कृशा की तू मला इतकं प्रेम करतेस की माझ्या आनंदासाठी तू मला सोडून देण्यासही तयार झालीस. असं काय आहे माझ्यात की तू माझ्यावर इतकं प्रेम करतेस? त्याच्या डोळ्यांतून अश्रू ओघळून गालावर येतात. कृशा त्याच्याकडे एकटक पाहते आणि त्याचा चेहरा आपल्या हातात घेऊन हळूच म्हणते, भाऊनंतर एक तूच होतास ज्याने मला कधीच एकटं सोडलं नाही. माझ्या प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टींची काळजी घेतली. स्वतःच्या अडचणी विसरून माझ्या आनंदासाठी झगडलास. तू मला तुझी सगळ्यात चांगली मैत्रीण मानलीस आणि सर्वात खास म्हणजे मला इतकं योग्य समजलंस की तुझं दुःख माझ्याशी शेअर केलंस. त्या मुलीनं तुझ्यासोबत जे केलं त्यानंतर तू कसा मोडलास हे मी पाहिलंय, पण आता तसं कधीच होणार नाही, कारण मी तुझ्यावर इतकं प्रेम करते की तुझ्या प्रत्येक जुन्या जखमा माझ्या प्रेमाच्या मिठासीने कायमच्या भरून टाकेल. मी तुला कधीच एकटं सोडणार नाही सर, असं म्हणत कृशा अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी समीरकडे पाहत राहते आणि लगेचच त्याच्या छातीशी बिलगत त्याच्या गळ्यात आपला चेहरा लपवते. समीरही तिचं दुःख समजून तिला आपल्या कुशीत सामावून घेतो. त्या ठिकाणी उभ्या असलेल्या प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू होते आणि आनंदही, कारण दोघं एकमेकांचे झाले होते.